रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका हे बघा अमृत योजना मंजूर करण्याकरता प्रस्ताव हा नगरपालिका क्षेत्रातून येत असतो आणि त्याची छाननी ही टेक्निकल लोक करतात त्याची मंजुरी त्याची ईपीसी जी होते ती अधिकाऱ्यांच्या वर्षावर होते आणि अधिकारी त्याला, त्याला मंजुरी देत असतात मंत्री काही त्याला मंजुरी देत नाही मंत्र मंत्र्यांचं काम फक्त ते काम होत की नाही मंजूर झालंय की नाही एवढं बघण्याचं आहे त्यामुळे कोणी काही आरोप करत असेल तर मला वाटतं ते आता काही करून बदनाम करावं एवढाच त्यांचं काम चालू आहे त्यांचं कामच आहे ते आता शेवटी त्यांना कोर्टाने शिक्षा दिलेली आहे आज त्यांच्यावर सुनावणी आहे आणि त्याच्यानंतर हा निर्णय सरकार घेईल आरोप केलेला आहे के आरोप केलेला आहे पण तो आता आरोप कुठपर्यंत आहे आपल्याला त्याच्यातली मला मला तरी माहित नाही मी त्याच्यावर बोलणं उचित नाही त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे कारण की यांच्या वृत्त्याच तशा आहेत मागं सुद्धा आपण पाहिलं असेल की एम आय एम चे दोनच आमदार होते ते म्हणले आम्ही वंदे मातरम नाही काही अरे इथे राहता इथं खाता इथं मुलं पैदा करता आणि वंदे मातर म्हणाला नाही म्हणता हे शिवाजी महाराजांची पुष्टी करण्याच्या औरंगजेबाची पुष्टीकरण करतायत औरंगजेब चांगला राजा होता अरे औरंगजेबाने काय केलं तुम्हाला माहीत नाही मंदिरं तोडली महिलांची इज्जत तुटली आमचा राजा कसा होता कल्याणच्या सुभेदाराची सून त्याच्या नजरेच्या समोर ठेवली तेव्हा तो म्हणला की अशीच आमची माता असती तर आम्ही किती सुंदर असते त्या राजाच्या बाबतीमध्ये सोडून तुम्ही औरंगजेबाची पुष्टी करता की ज्यांनी किती महिलांना पाठवलं किती मंदिरं तोडली काशी मंदिरपासून तर तुळजापुरापर्यंत तो घुसला त्याची पुष्टी करत असाल तर यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे हिंदूंच्या मतांवर मुसलमानांच्या मतावर माणूस निवडून येतो आणि तुम्ही पुष्टी करत असताना ज्याने क्रूरतेने या देशाला लुटलं त्या औरंगजेबाची तुम्ही या ठिकाणी बढाई मारतायत यांच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे यांची आमदारकी रद्द केली पाहिजे पवार आणि संजय राऊत म्हणतात बी टीम आहे अरे आमचं म्हणणं की काँग्रेसची बी टीम शिवसेना झालेली आहे आता राष्ट्रवादीची बी टीम आता उद्धव साहेबांची सेना झाली आहे कदाचित समाजवादीची पण बी टीम ती असेल हिंदू हृदय सम्राट हा शब्द ज्या लोकांनी बोलणं सोडून दिलं त्यांनी या गोष्टी करण्याची आता गरज नाही शेवटी आरोप करणं हे सोपं आहे पण ते आरोप सिद्ध करणं गरजेचं आहे ना कोणी कोणावर आरोप करेल तर त्याच्यातला मला माहित नाही धन्यवाद